एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. मुळा परिसरात साखळी चोरांचे सत्र पुन्हा सुरू. एकाच वेळी 4 वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या. मुळा विभागातील वाघपूर गावात संदीप चिमाजी लांडे यांच्या राहत्या घरी व परिसरातील अन्य काही घरात जबरी चोरी झालेली आहे. चोरी करत असताना चोरट्यांचे चित्रण त्यांच्या राहत्या घरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झालं आहे. दिनांक 26/7/2025 रोजी पहाटे 1:30 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडल्याचे CCTV कॅमेऱ्यात दिसून येत आहे. यावेळी सदरील चोरीत चोरट्यांनी फिर्यादी संदीप चिमाजी लांडे यांच्या आई जिजाबाई यांच्या गळ्यातील सोन्याचे डोरले सोबतच फिर्यादी यांच्या घराशेजारील भाऊसाहेब मल्हारी लांडे यांच्या आईच्या पिशवीतील 3400 रुपये चोरीला गेले आहेत. तर जय सुभाष आवटी यांच्या आईचे पर्समध्ये ठेवलेले 1 तोळे सोन्याचे काळ्या मण्यात ओवलेले मंगळसूत्र व 7000 रुपये चोरीला, तर यमुनाबाई भागवत आवटी यांच्या कानात असलेले 7 ग्रॅम वजनाचे कानातले उजव्या कानास जखम करून तोडून नेले आहे व 7 ग्रॅम वजनाचे डोरले गळ्यातून काढून नेले आहे व सोबत 1500 रुपये घरातून नेले आहेत. असा एकूण 1,34,900 रुपयांचा मुद्देमालासह रोकड चोरट्यांनी लंपास केली. सदर घटनेबाबत संदीप चिमाजी लांडे यांनी अकोले पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली असून सदर घटनेचा तपास पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Vitthal Ghode हे करत आहेत. तर अज्ञात चोरट्यांबाबत भारतीय न्याय संहिते अन्वये कलम 309/6 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. झालेल्या प्रकाराने वाघपूर गावासह मूळ परिसरात भीतीचे वातावरण पसरलं आहे.
जय सुभाष आवटी यांचा फोन झाला. ते म्हणले रात्री असे असे घरं फुटले. मग मी आंघोळच करीत होतो, लगेच त्यांच्याकडे गेलो. पहिल्यांदा त्यांची भेट घेतली, दरवाजे वगैरे बघितले. मग माझे सरपंच भागवतराव म्हणजे यमुनाबाई भागवत आवटी, मग त्यांना भेटायला गेलो. तिथून मग पप्पूची मा लांडे यांच्याकडे गेलो, मग भाऊसाहेब मल्हारी लांडे यांच्याकडे गेलो. वस्तुस्थिती बघितली तर ती प्रत्यक्ष खरी वाटली. दरवाजे तोडेल, कान तोडेल हे बघितले हो. मग तिथून पुढे आम्ही इथं अकोलला आलो 9-10 वाजता. 10 वाजेपासून 5 वाजेपर्यंत बसलोय. आत्ताशी त्यांनी ऑनलाईन 5 वाजता नोंदवून घेतली आणि कागद हातात दिलाय फक्त. पण आता पुढे चौकशी होईल का काही यांच्यावर काही गॅरंटी, गृह खात्यावर विश्वास राहील नाही तर यांच्यावर विश्वास अजिबातच नाही.
म्हणजे तुमची तक्रार घेण्यास विलंब झाला असं तुमचं मत आहे.
9 वाजेपासून माणसं बसले 5 वाजेपर्यंत.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी भाऊसाहेब मल्हारीच्या तिथं कॅमेरा आहे, त्या कॅमेऱ्यात आरोपी स्पष्ट दिसतात. आरोपी शेजारच्या गावचे जे जवळपासचे आरोपी पकडायला त्यांना तसा वेळ नाही लागत. एवढ्या वेळात त्यांनी आरोपी आणायला पाहिजे होते.
वाघापूरून बोलते संदीप चिमाजी लांडे. आमच्या घरात 1:30 वाजता चोरी झाली. चोरी जाताना आमच्या घरात 6 माणसं आहेत. 6 त्यांनी आमचा दरवाजा तोडून आतमध्ये घुसून गुंगीचं औषध आम्हाला दिलं. तिथं पुरावा कापसाचा बोळा पडेल. दुसरी गोष्ट, त्यांचं जर्किन होतं, ते जर्किन बाहेर पडलं.
जर्किन पाडल्यावर नंतर आमच्या घराच्या वर एक घर आहे, घराच्या वरती गेल्या एक CC camera आहे. CC कॅमेऱ्यामध्ये आम्हाला टोटल दिसलं.
नाही नाही, बातमी.
त्याच्यात CC camera total दिसलं. त्यांचे चौघ जण होते सगळे, म्हणजे आमच्याकडे सगळं सगळं त्यांची माहिती टोटल आहे. पण आम्ही इथून
सकाळी.
सकाळी आम्ही 9 वाजता पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आलो, आम्ही 4 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला बसले. आम्ही यांची तक्रार दिली, त्यांनी काय आमची अजून मंजूर नाही केली. आमचे
पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
हा, आमची पोलीस स्टेशन अशी विनंती आहे का आमचा विचार त्यांनी आमची
घडलेल्या घटनेचा.
घडलेल्या घटनेचा विचार आमचा करावा. आम्हाला लवकर चोरांना सापडून आमचे मनाची एक शंका ही झाली पाहिजे.
आणि याला पुरावा काय आहे? तुमच्याकडे काय CCTV वगैरे?
आमच्या पुरावे CC कॅमेरे वरती CC कॅमेरे होते, त्याच्यात आम्ही ते कॅच झाले. त्यांचे फोटो वगैरे सगळे आहे आमच्याकडे चोरांचे.
Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.